आज आपण ह्या ठिकाणी नारळीपौर्णिमा स्पेशल खवा न वापरता ओल्या खोबऱ्याच्या वड्या कशा बनवायच्या त्या बघणार आहोत. हे बघा, खोबऱ्याचा किस बनवून घेतला आहे मी. दोन वाटी किस आहे खोबऱ्याचा. साखर आहे एक वाटी, या वाटीच्या मेजरमेंटने घेतला आहे मी. विलायची पावडर घेतली आहे, तूप घेतलं आहे तीन ते चार चमचे, साई आहे माझ्याकडे इथं, आणि बदाम काजूचे आणि पिस्त्याचे काप घेतले आहेत या ठिकाणी. तूप टाकायचं आहे कढईमध्ये. आता तुम्ही तूप तुमच्या कमी जास्त करू शकता क्वांटिटीनुसार. आता खोबऱ्याचा किस टाकून घेऊयात आपण कढईमध्ये. गॅस मंदच ठेवायचा आहे या ठिकाणी आणि एकसारखं आपल्याला हे खोबरं व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. त्याचा ओलसरपणा जास्तपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे व्यवस्थित हे खोबरं. नारळीपौर्णिमा म्हटलं की ओल्या खोबऱ्याच्या वड्या, कोणी भात, विविध असे प्रकार बनवले जातात. तर आपण ह्या वड्या बनवणार आहोत. एकदम परफेक्ट आणि पटकन ह्या वड्या बनतात. मी ह्या ठिकाणी साय वापरले आहे, तर तुम्ही दूध वापरून पण ह्या वड्या बनवू शकता. खवा पण वाप टाकू शकता याच्यामध्ये. मी साय वापरूनच बनवले आहेत. एकदम छान लागतात ह्या वड्या आणि झटपट बनल्या जातात. हे बघा, एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आपलं बॅटर तयार आहे. आता आपण साखर घालूया ह्या ठिकाणी. साखर घातल्यावर पण व्यवस्थित असं आपल्याला हलवत राहायचं आहे. हे मिश्रण कढईला लागलं नाही पाहिजे. गॅस मंदच ठेवायचा आहे या ठिकाणी. परफेक्ट अशा वड्या बनल्या जातात ह्या. हे बघा, अशा पद्धतीत व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे आपल्याला हे मिश्रण. अजिबात चुकणार नाही, तुम्ही नक्की करून बघा ह्या वड्या. हे बघा, एकसारखं असं हलवत राहिलं की कढईला पण लागत नाही मिश्रण खाली. हे बघा, आता साई टाकूया यामध्ये आपण. तीन चमचे साई घेतली होती मी. तुमच्याकडे साई नसेल तर तुम्ही दूध पण टाकू शकता. अशा पद्धतीत साई टाकली तर वड्यांना टेस्ट छान येते. हे बघा, अशा पद्धतीत एकसारखं हलवत राहायचं. ह्या वड्या दिसायला पण खूप सुंदर दिसतात. बघा, अशा पद्धतीत आपलं बॅटर तयार आहे. आता विलायची पावडर टाकून घेतली आहे मी या ठिकाणी.
बघा, बॅटर तयार आहे की नाही अशा पद्धतीत बघायचं आहे आपल्याला. अशी गोळी हाताला लागलं नाही तर मग आपलं बॅटर एकदम परफेक्ट झालं असं म्हणायचं. मी ताटाला तूप लावून घेतलं होतं ह्या ठिकाणी आणि त्या त्याच्यावर आपण ह्या वड्या थापून घेणार आहोत. आता हे मिश्रण ताटात टाकून घेऊयात. अशा पद्धतीत सर्व ताटात काढून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, आता वड्या थापून घेऊयात व्यवस्थित. एकदम परफेक्ट अशा वड्या बनल्या जातात. बघा, अशा पद्धतीत थापून घ्यायचं आहे आपल्याला. गरम आहे तोपर्यंतच. तुम्ही बटर पेपर असेल तर त्याच्यावर पण ह्या वड्या थापू शकता. मी ताटालाच तूप लावून घेतलं होतं आणि त्याच्यावरच थापून घेत आहे. बघा, अशा पद्धतीत व्यवस्थित थापून घ्यायचे आहेत. आता माझ्याकडे पिस्त्याचे आणि काजूचे काप होते ते टाकणार आहे मी वरतून. हे बघा, याने आपली वडी छान दिसेल. तुम्ही बदामाचे कोणते पण काप टाकू शकता, नाही टाकले तरी पण चालेल, तुमच्या आवडीनुसार. असे व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे ते. बघा, आता वड्या पाडून घेऊयात. ह्या वड्या पंधरा दिवस आरामशीर टिकतात. तुम्ही जास्त प्रमाणात पण करू शकता. अशा प्रकारे व्यवस्थित वड्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला. परफेक्ट अशा वड्या बनल्या आहेत आपल्या. हे बघा, व्यवस्थित निघतायत, म्हणजे वड्या परफेक्ट बनल्या. हे बघा, अशा पद्धतीत काढून घ्यायच्या आहेत. मस्तच रेडी आहे आपली ओल्या खोबऱ्याची परफेक्ट अशी वडी.